तर लिओ स्मिथ आर्किटेक्ट्समध्ये आम्ही एक टॅगलाईन आहे की build your empire with our vision.
हं. Okay.
त्याची साईज काय असणार, ते तिथे कसं क्लायमेट असणार, तिथे लाईट व्हेंटिलेशन कसं असेल, एअर व्हेंटिलेशन कसं असेल, कुठली गोष्ट किती प्रोव्हाइड करायची, बेडरूम कशी असावी, बाथरूम कसं असावं, या सगळ्यांचं नियोजन जो करतो की जे प्री प्लॅनिंग करतो तो म्हणजे आर्किटेक्ट. तुम्ही वास्तुशास्त्रामध्ये प्लॅनिंग करता का?
ओके.
वास्तुशास्त्रामध्ये प्लॅनिंग असेल तर तुम्हाला कुठल्या कुठल्या भागामध्ये कुठला किती लँड आहे, त्या लँडमध्ये किती कन्स्ट्रक्शन करायचं आहे, आपलं बजेट काय आहे, त्या लँडमध्ये आपण किती कन्स्ट्रक्शन करतोय, ती किती ॲक्विजिशन करायचं आहे, तिथले नॉर्म्स काय आहेत, तिथले नियम काय आहेत, अशा बऱ्याच गोष्टींचा विचार करून मग ती वास्तू किंवा मग ते स्ट्रक्चर बांधलं जातं. तसं बघायला गेलं तर एज हे फॅक्टर ह्याच्या आड आले नाही पाहिजे, कारण जर तुम्ही बघायला गेलं तर नॉलेज नसलेली माणसं सुद्धा वयाने वृद्ध होतातच की. मग झोपत असताना आपलं जे माथा आहे किंवा जे डोकं आहे ते साऊथ दिशेलाच असावं.
डोकं आहे. मित्रांनो, आपण घर बांधत असताना आपल्या मनामध्ये भरपूर प्रश्न निर्माण होत असतात. आपण त्या प्रश्नांना कसे सामोरं जायचं, योग्य माणूस कसा निवडायचा, आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या सामान्य नागरिकांमध्ये काही मिथ आहेत सिव्हिल इंजिनियर आणि आर्किटेक्टमध्ये. तर आज आपल्यासोबत आहेत Mithil Jadhav, एक आर्किटेक्ट आहेत, महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध आहेत आणि महाराष्ट्रामध्ये नामांकित कंपन्यांसोबत त्यांना असंख्य असे प्रोजेक्ट केलेले आहेत. तर अमर भोसले या शोमध्ये Mithil Jadhav यांचं स्वागत करतो.
नमस्कार.
सर, ॲक्च्युली घर बांधताना कोणत्या गोष्टींचा योग्य प्रकारे विचार केला पाहिजे?
तर डिपेंड्स, म्हणजे योग्य प्रकारे विचार म्हणजे कुठल्या गोष्टीचा विचार करता हे तुम्ही प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल प्रश्न आहे.
हं.
तुम्ही वास्तुशास्त्रामध्ये प्लॅनिंग करता का?
ओके.
वास्तुशास्त्रामध्ये प्लॅनिंग असेल तर तुम्हाला कुठल्या कुठल्या भागामध्ये कुठला किती लँड आहे, त्या लँडमध्ये किती कन्स्ट्रक्शन करायचं आहे, आपलं बजेट काय आहे, त्या लँडमध्ये आपण किती कन्स्ट्रक्शन करतोय, ती किती ॲक्विजिशन करायचं आहे, तिथले नॉर्म्स काय आहेत, तिथले नियम काय आहेत, अशा बऱ्याच गोष्टींचा विचार करून मग ती वास्तू किंवा मग ते स्ट्रक्चर बांधलं जातं. तर या गोष्टीसाठी तुम्हाला एखाद्या टेक्निकल पर्सनची गरज असते.
तुम्ही आत तर आता तुम्ही तुमच्या तोंडातून एक उच्चार आला की नॉर्म्स, तर शहरीकरणाकडे आणि गावाकडे दोन गोष्टींचा विचार येतोय की ग्रामपंचायत असते, शहरी शहरीकरणाकडे नगरपंचायत, पंचायत समिती किंवा नगरपालिका ह्या गोष्टींचा असतो. तर ह्याचे कसे असते नॉर्म्स, कसे असतात काय?
प्रत्येक रिजनमध्ये झोन वेगळे असतात, शहरामध्ये झोन वेगळे असतात, खेड्यामध्ये झोन वेगळे असतात, ग्रामपंचायतीचे नियम वेगळे आहेत, नगरपालिकेचे नियम वेगळे आहेत.
हं.
नगरपालिकेमध्ये प्रत्येक झोनमध्ये रेसिडेन्शियल झोन वेगळा, रेड झोन, ग्रीन झोन असे बरे, येलो झोन असे बरेच झोन वेगळे आहेत. तर प्रत्येक झोनमध्ये ते तिथले नियम अटी वेगळे असतात. तर आपण कुठल्या झोनमध्ये येतो, आपली लँड कुठल्या झोनमध्ये आहे, त्या प्रकारे आपल्याला ते नियम आणि अटी पाळून आपल्याला ते कन्स्ट्रक्शन करावं लागतं. या सगळ्यांचं नॉलेज एक आर्किटेक्ट तुम्हाला प्रोव्हाइड करतो किंवा मार्गदर्शन करतो.
आता आर्किटेक्टवरून मला एक हास्यास्पद गोष्ट म्हणजे सामान्य नागरिकांना एक पडलेला प्रश्न असतो की आर्किटेक्ट म्हणजे सिव्हिल इंजिनियर.
आणि सिव्हिल इंजिनियर म्हणजेच आर्किटेक्ट. तर हे मिथ दूर करसाल का तुम्ही?
नाही, असं नाही आहे.
हां.
ॲक्चुअली आर्किटेक्ट ही वेगळी कॉन्सेप्ट आहे आणि सिव्हिल इंजिनिअरिंग ही वेगळी वेगळी कॉन्सेप्ट आहे. या डिग्रीही वेगळ्या आहेत.
ओके.
आर्किटेक्ट म्हणजेच काय, मी आता सामान्य माणसांना समजवताना एक गोष्ट स- नक्की समजवतो की आर्किटेक्ट हा अ, असा फर्स्ट पर्सन आहे की ज्याला तुम्ही अपॉइंट केलं पाहिजे, जो तुमच्या वास्तूची किंवा बिल्डिंगची पूर्ण रचना किंवा जे तुमची डायग्राम आहे किंवा जी रचना आहे ते ॲस्थेटिकली कसं दिसणार आहे, या गोष्टींचं जे नियोजन करतो तो म्हणजे आर्किटेक्ट.
ओके.
त्याची साईज काय असणार, ते तिथे कसं क्लायमेट असणार, तिथे लाईट व्हेंटिलेशन कसं असेल, एअर व्हेंटिलेशन कसं असेल, कुठली गोष्ट किती प्रोव्हाइड करायची, बेडरूम कशी असावी, बाथरूम कसं असावं, या सगळ्यांचं नियोजन जो करतो की जे प्री प्लॅनिंग करतो तो म्हणजे आर्किटेक्ट. पण सिव्हिल इंजिनियर जर म्हणलात की बऱ्याच लोकांना सिव्हिल इंजिनियर माहिती असतात. सिव्हिल इंजिनियरचं काम हे आहे की जी वास्तू किंवा जे कन्स्ट्रक्शन आपण करणार आहोत त्याच्यामध्ये स्ट्रेंथ आणणं, कॉलम किती असावा, स्लॅब कसा असावा, बीम कसा असावा, त्याच्यामध्ये स्ट्रेंथ किती असली पाहिजे, त्याचे डिस्टन्स किती असले पाहिजेत, या गोष्टीचं जो नियोजन करतो तो म्हणजे सिव्हिल इंजिनियर. या दोघांचं एकत्रीकरण करूनच आपल्याला एखादी वास्तू बांधता येते.
अरे बापरे!
फक्त फरक एवढाच आहे की आपल्याला आर्किटेक्ट म्हणजे काय ही गोष्ट माहीतच नसल्यामुळे आपण बऱ्याच वेळा सिव्हिल इंजिनियरच म्हणजे कन्स्ट्रक्शन करतो, हे लोकांमध्ये थोडासा पसरलेला प्रश्न आहे.
आता अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आयुष्याकडे येतो, तु- जिथून तुमची सुरुवात झाली, अ, लिओ स्मिथ. लिओ स्मिथ म्हणजे काय आणि याची उभारणी कशी झाली, सुरुवात कशी झाली एकंदरीत?
ॲक्च्युली मी अ, तसं मुंबईमध्ये एका अ, काय म्हणतो चाळीत वाढलेला मुलगा आहे.
अरे बापरे! हम्म.
तर अ, तिथून मी अ, शिक्षणासाठी बाहेर पडलो आणि शिक्षणासाठी बाहेर पडल्यानंतर मला या अ, जगामध्ये काय चाललं आहे ॲक्च्युली या गोष्टींचं सगळं नॉलेज येत गेलं.
हम्म.
नंतर आर्किटेक्चरला ॲडमिशन घेतलं. आर्किटेक्चरला ॲडमिशन घेतल्यानंतर बऱ्याच गोष्टींचं नॉलेज मिळालं की बेडरूम काय असते, हॉल काय असतो, बाथरूम काय असतं, ते कसं असलं पाहिजे किंवा त्या गोष्टी कशा अस- नसाव्यात, कशा असाव्यात, या सगळ्या गोष्टींचं नॉलेज घेत घेत एक्सपिरियन्स करत मी सुरुवातीला अ, काही वर्ष मी पुण्यात प्रॅक्टिस केली. त्यानंतर लॉकडाऊनमध्ये किंवा बिफोर लॉकडाऊन मी आम्ही सांगलीमध्ये काही प्रॅक्टिस केली. तर असं करत करत पश्चिम महाराष्ट्रात आम्ही बरेच प्रोजेक्ट केलेले आहेत. सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या ठिकाणी भरपूर प्रोजेक्ट झालेले आहेत. तर अशी ही स्ट्रगल जर्नी आहे जी आज नाही म्हटलं तरी एक तेरा चौदा वर्ष, पंधरा वर्ष मी आज घरापासून बाहेर आहे.
अरे बापरे!
तर त्यामुळे या एवढ्या सगळ्या जर्नीचा आज हा रिझल्ट आहे.
इन्स्पिरेशन म्हणू शकतो आपण आणि गुरुकिल्ली हे तुमच्या पाठीमागे एक अ, शाबासकीचा हात. हे गुरुकिल्ली कोण होता आणि इन्स्पिरेशन कोण होतं तुमचं की इथपर्यंत पोहोचण्याचा?
इन्स्पिरेशन म्हणाल, गुरुकिल्ली म्हणाल तर आई वडीलच आहेत. त्यांनी सपोर्ट केला त्या काळात, त्यांनी तितकं बॅ बॅकअप दिला म्हणूनच मी आर्किटेक्चरला ॲडमिशन घेऊ शकलो. फॅमिली बॅकग्राऊंड किंवा फायनान्शियल बॅकग्राऊंड तेवढं स्टेबल नसताना पण शिक्षणासाठी प्रोत्साहन देणं आणि ते पूर्ण करणं या गोष्टीसाठी आई वडीलच तेवढे कारणीभूत असतात. मी त्यांनाच श्रेय देईन. आणि त्याबरोबर सोबत शिक्षण करत असताना काही मित्र भेटले काही कलीग्स भेटले काम करत असताना, तर त्यांचाही सपोर्ट कायम राहिलेला आहे. काही क्लायंट असे भेटले आम्हाला की त्यांनी आम्हाला मोटिवेट केलं की सुरुवात कर आमच्यापासून, तू आम्हाला तुम्ही आम्हाला हे करा, एक म्हणजे त्यांनी आम्हाला संधी दिली सुरुवातीची कामं करा.
ग्रेट.
ज्यावेळी आपल्याकडे काही नसताना त्यांनी आमच्यावरती करोडो रुपये इन्व्हेस्ट करून त्यांचे बंगलो बांधण्यासाठी किंवा त्यांची वास्तू बांधण्यासाठी आमच्यावर एक ट्रस्ट ठेवला, तर तो ट्रस्ट इतका इम्पॉर्टंट होता आणि त्या त्याला आम्ही पुरेपूर दाद दिली किंवा त्याच्यावर पुरेपूर खरे उतरलो असं आम्हाला वाटतं.
बापरे.
आणि त्याचेच रिझल्ट आज आम्हाला ते क्लायंट्स, त्याच क्लायंट्सचे रिव्ह्यूज किंवा त्यांचेच आम्हाला जेव्हा रेफरन्स मिळतात तेव्हा बरं वाटतं आम्हाला.
अ, मी तुमचे व्हिडिओज पाहत असताना तुम्ही एकदा व्हिडिओजमध्ये उल्लेख केला होता की माझे एक शिक्षक शिक्षक होते, शिक्षकामुळे मी आत्ता इथपर्यंत आणि माझा ट्रस्ट जो आहे, ट्रस्ट हा किती बिल्ड करतो क्लायंटमध्ये?
ॲक्च्युली क्लायंट आणि आर्किटेक्ट्स किंवा क्लायंट आणि आपलं जितकं इंटरॅक्शन होईल तितकं ते बॉन्डिंग चांगलं होतं आणि जितकं तुमचं बॉन्डिंग चांगलं होतं तितकी ती वास्तू त्या ॲज पर क्लायंटला जशी हवी तशी ती बनत असते.
बापरे.
म्हणजे जर एखादी बेडरूम जरी डिझाईन करायची असेल किंवा एखादी हॉल जरी डिझाईन करायचा असेल तरी आपल्याला त्या क्लायंटची सायकोलॉजी काय, त्याचं आवड निवड काय, त्याच्या घरात फॅमिली मेंबर किती आहेत, त्या फॅमिली मेंबरची आवड निवड काय, त्यांचं बजेट काय, त्यांना काय आवडतं, त्यांचं कल्चर काय, इवन ते कुठल्या बॅकग्राऊंडमधून येतात, त्यांच्या कुठल्या कल्चरमधून येतात, त्यांना काय आवडेल, काय काय नाही आवडणार, बरं ती गोष्ट मार्केटमध्ये कशी मिळेल, कुठे मिळेल, कितीला मिळेल, ती कोण तयार करून देईल, या सगळ्या गोष्टीचा जेव्हा आढावा घेतो किंवा ज्या या गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा ती चांगली वास्तू बनते.
बापरे.
आणि या सगळ्या गोष्टीसाठीच एक आर्किटेक्ट किंवा एक इंटिरियर डिझायनर अपॉइंट करावा मी असं सजेस्ट करेन.
ग्रेट. लिओ स्मिथ याची एक टॅगलाईन आहे आणि ती टॅगलाईन वास्तूमध्ये किती इम्पॉर्टंट आहे आणि ती टॅगलाईन काय आहे?
हां, तर लिओ स्मिथ आर्किटेक्ट्समध्ये आम्ही एक टॅगलाईन आहे की build your empire with our vision.
Okay.
म्हणजे तुमचं साम्राज्य आमच्या दृष्टिकोनातून बनवा. प्रत्येकाला आपलं आपलं जे काही रेव्हेन्यू आहे किंवा जे काही घर आहे, जे काही वास्तू आहे, हे आपल्या आपल्यासाठी एक वा एक साम्राज्यासारखं आहे. प्रत्येक जण आपल्या आयुष्यात एक सिंहासारखं आयुष्य जगत असतो.
राईट.
कोणालाच वाटत नाही की आपण सिंहापेक्षा कमी आहोत.
बरोबर.
तर तुमच्या आयुष्याचं जे एम्पायर आहे, जे साम्राज्य आहे, ते आमच्या दृष्टिकोनातून बनवा, एवढंच आम्ही त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि ते बनवल्यावर नक्कीच लोकांना त्यातला फरक जाणवलेला आहे, हे मी तुम्हाला नक्की सांगतो.
अ, वास्तू, अ, तुमच्या तोंडातून एक शब्द येतो की वास्तू आणि सायंटिफिक रिझन पण त्याच्या पाठीमागे आहेत वास्तू म्हटल्यानंतर ना, आणि ॲस्ट्रॉलॉजी रिझन पण, हां ॲस्ट्रॉलॉजी पण अ, त्याच्यामध्ये येते.
वास्तुशास्त्र.
वास्तुशास्त्र, सायंटिफिक रिझन ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही घेऊन पुढे कसं जाता आणि क्लायंटला कसं समजून सांगता या दिशेला हे गोष्ट असली पाहिजे किंवा त्या दिशेला ही गोष्ट असली पाहिजे, आणि तुमच्या कामामध्ये हे किती इम्पॅक्टफुल ठरते?
आता बऱ्याच वेळा क्लायंट काय करतात की आर्किटेक्ट अपॉइंट करत असताना एक वास्तुशास्त्र कन्सल्टंट पण अपॉइंट करत असतात.
करत असतो.
तर त्यावेळी दोघांनी बसून ते प्लॅन फायनल करतात की या दिशेला हेच हवं, त्या दिशेला तेच हवं.
हो, हो.
तर आम्ही त्यांना ते सजेस्ट करतो की तुम्ही बेसिकली सुरुवातीला प्लॅन ॲज पर क्लायंट आम्हाला फक्त रिक्वायरमेंट द्या, तुमच्या रिक्वायरमेंटनुसार आम्ही वास्तुशास्त्रानुसार प्लॅन बसवतो. ओके, तो प्लॅन डिझाईन करतो आम्ही आणि त्यानंतर ते वास्तू कन्सल्टंट त्यांनी जे हायर केले त्यांना तो दाखवतो.
बापरे!
आता बऱ्याच वेळा असं होतं की त्यांच्या वास्तुशास्त्राच्या नॉलेजनुसार त्या गोष्टी इम्प्लिमेंट होऊ शकत नाहीत.
हो.
तर आपण पण ते ठरवलं पाहिजे की ते वास्तुशास्त्राच्या गोष्टी कितपत आपल्यावरती हावी होत आहेत किंवा नाही होत आहेत. बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या गोष्टी हंड्रेड पर्सेंट आपण पाळल्या पाहिजेत.
राइट.
हो का? तर हो. तर या गोष्टीमागे बरेच रिझन्स पण आहेत.
त्या कोणत्या गोष्टी?
जसं की बेडरूममध्ये झोपत असताना आपलं जे माथा आहे किंवा जे डोकं आहे ते साऊथ दिशेलाच असावं.
डोकं आहे.
याच्या मागे सायंटिफिक रिझन असं आहे की जशी पृथ्वीची साऊथ पोल आणि नॉर्थ पोल आहे, तशीच एका माणसाची किंवा एका ह्युमन बॉडीची पण साऊथ पोल आणि नॉर्थ पोल आहे.
राइट, अगदी बरोबर.
जेव्हा तुम्ही दोन मॅग्नेट एकत्र साऊथ साऊथ एकत्र आणता तेव्हा काय होतं, ते बाहेर फेकले जातात.
बरं.
ओके, ते जर अपोजिट आणलं तर ते अट्रॅक्ट होतात. हां, मग याच्या मागे सायंटिफिकली रिझन्स आहेत. म्हणजे जितकं वास्तुशास्त्र बनवणाऱ्या आपल्या पूर्वजांनी भरपूर विचार करून बनवलेला आहे.
हां. बरोबर.
त्याच्या मागे खूप सारे लॉजिक्स आहेत. आज आपण जुन्या गोळी गोष्टी ज्या आहेत त्या उकरून काढल्या किंवा त्या गोष्टी समजून घेतल्या तर त्याच्या मागे खूप साऱ्या गोष्टी सायंटिफिक रिझनमुळे बनवलेल्या आहेत. साऊथ साईडला डोकं का असावं? का तर आपलं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित झालं पाहिजे.
बापरे!
झोपल्यानंतर ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होण्यासाठी साऊथ साईडला डोकं ठेवणं इम्पॉर्टंट आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. नॉर्थ साईडून पॉझिटिव्ह एनर्जी येत असते घरामध्ये, त्या गोष्टी येण्यासाठी नॉर्थ साईडला ओपनिंग जास्त ठेवायची असते. सूर्य उगवल्यापासून मावळेपर्यंत हा पूर्वेकडून पश्चिमेकडे जाण्यापर्यंत पर्यंत हा साऊथला इन्क्लाइन करून जातो. ओके, म्हणून त्या बाजूला ऊन जास्त असतं, त्या बाजूला उष्णता जास्त असते, म्हणून साऊथ साईडला ओपनिंग कमी असावे हे वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे.
हां.
हे आपल्याला माहिती आहे का?
नाही.
नाही. या गोष्टी बऱ्याच आहेत की तुम्ही वास्तुशास्त्राला सायंटिफिकली जर घेतलं तर त्या आपल्या फायद्यासाठी आहेत आणि त्या आपण इम्प्लिमेंट करू शकतो. फक्त कितपत केल्या पाहिजेत, त्याचा भडीमार कुठपर्यंत झाला पाहिजे याचा विचार प्रत्येकाने आपला आपला करावा.
अ, दुसरं एक आहे की अ, आता सपोज हा खालचा फ्लोर आहे आणि हा वरचा फ्लोर आहे. तर ह्या दोन्ही फ्लोरला वास्तू लागू होतं का? का फक्त खालच्या फ्लोरला लागू होतं?
नाही, वास्तू हा प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल हे आहे, प्रश्न आहे की तो प्र प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल तो मानण्यावर आहे की होतो. वास्तुशास्त्राला मी असं घेईन की क्लायमेटॉलॉजी.
ओके.
ओके, तुम्ही वास्तुशास्त्र फक्त वास्तुशास्त्र म्हणून घेऊ नका, ते क्लायमेटॉलॉजी म्हणून घ्या. कुठल्या दिशेला कशी एअर व्हेंटिलेशन पाहिजे, एअर फ्लो पाहिजे, लाईट व्हेंटिलेशन पाहिजे, या गोष्टींचा विचार करून वास्तुशास्त्र बनवलंय. तुम्ही तसं जर तुम्ही ते अडॅप्ट केलं तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल.
आता जसं की तुम्ही या सर्व गोष्टींमध्ये काम करता, तर काम करत असताना ज्यावेळेस घर बांधायचं, आपण म्हणतो घर बांधताना सगळ्या गोष्टींचा विचार करावा. तर घर बांधताना किती जणांची प्रॉपर म्हणजे जसे आर्किटेक्ट लागतो, सिव्हिल इंजिनिअर लागतो, आपल्या गावाकडे म्हणतो गवंडी असेल, अ, स्लॅबवाला असेल, तर ह्या गोष्टींमध्ये किती जणांची प्रॉपर लोकं लागतात आणि एका माणसाला देणं किंवा चार माणसांना देणं हे कितपत योग्य आहे?
आता डिपेंड्स, म्हणजे अ, तुम्ही एक हजार स्क्वेअर फूटचं घर बांधणं it's not a big deal.
हं.
But तेच जर घर तुम्ही दहा हजार स्क्वेअर फूट, वीस हजार स्क्वेअर फूट, आता मी दहा हजार, वीस हजार, तीस हजार स्क्वेअर फूटपर्यंतची घरं बांधलेली आहेत, बंगलोज बांधलेले आहेत.
okay. अरे बापरे!
तर त्यावेळी तुम्ही कोणत्या कोणत्या वेंडर्सना किंवा कोणत्या एजन्सीजना काम देणार आहे हे पहिल्यापासून डिसाईड नसतं. Because जर तर तुम्हाला एक त्या एजन्सीचं काम आवडलं असेल तर त्यांचं बजेट नाही आवडणार. बजेट जर आवडलं असेल तर मे बी फिनिशिंग नाही आवडणार. मग या गोष्टीसाठी आपल्याला multiple agencies, multiple stores, multiple लोकांना अपॉइंट करावं लागतं ॲट अ टाईम. मग अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या माणसांची आणि वेगवेगळ्या टीमची गरज पडते. तर त्यावेळी तुम्ही प्रत्येक माणसाच्या दारात आणि प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही प्रत्येक मार्केटमध्ये फिरणं हे तुम्हाला तेवढी कॅपॅसिटी आहे का तुमची, किंवा तुमची तेवढी ता ताकद म्हणू शकता किंवा तुमचे तेवढे कॉन्टॅक्ट्स आहेत का, तुमचं नॉलेज आहे का, हे ज्याने त्याने आपापलं ठरवावं.
बरोबर.
आणि जर तसं नसेल तर आपल्याला जर चांगली वास्तू अ, हवी असेल तर एखादी एजन्सी किंवा एखादी अशी कंपनी शोधा, अ, जसे की मी तुम्हाला सांगतो की लिओ स्मिथ कंपनी अशी सर्व्हिस प्रोव्हाइड करते की ॲट ए टाइम तुम्हाला एका रूफखाली, एका छताखाली झिरोपासून, फाउंडेशनपासून त्याच्या इंटिरियरपर्यंत सगळे सोल्युशन वन रूफ तुम्हाला सोल्युशन मिळतील.
अरे बापरे! आता लिओ स्मिथ वरून अ, अजून एक गोष्ट आठवली, की लिओ स्मिथमध्ये तुमचा भाऊ हा किती इम्पॅक्टफुल आहे आणि त्याचा काय रोल आहे याच्यामध्ये?
हं. अ, आता मी माझं आर्किटेक्चर झालेलं आहे, माझ्या बंधूंचं इंटिरियर डिझायनिंग झालेलं आहे.
ओके.
अ, Mithil Jadhav आणि निखिल जाधव आम्ही असे दोघांची नावं आहेत.
<chuckles> हां.
सो निखिलचं कंपनीमध्ये एक मेन रोल आहे की ॲट अ टाईम ज्या इंटिरियर साईट ज्या आहेत, ज्या कन्स्ट्रक्शन साईट आहेत, तिथे ऑन साईट ज्या गोष्टी होतात किंवा ऑन साईट ज्या काही चेंजेस होतात तर त्या सगळ्या इम्प्लिमेंट करणं किंवा फील्डवरती ज्या कोई कुठल्या गोष्टी असतील त्या हँडल करणं, हे सगळं निखिल अ, करतात आणि त्याचा रोल कंपनीमध्ये आणि माझ्या आयुष्यात भरपूर इम्पॉर्टंट आहे.
हां. म्हणजे अ, परत एकदा विचारतो मी, की आता तुमचं वय आहे अठ्ठावीस. अठ्ठावीस वयापर्यंत अठ्ठावीस वयामध्येच तुम्ही एवढी मजल मारली. मग काही लोकांच्या डोक्यामध्ये एक गोष्ट ठरलेली असते, की वय हा फॅक्टर खूप मॅटर करतो. एज हा फॅक्टर या फील्डमध्ये आणि एक्सपिरियन्स हा मॅ फील्डमध्ये मॅटर कसा बघितला जातो आणि एक्सपिरियन्स किती महत्त्वाचा आहे आणि वय याला डिफाईन करतं, की बाबा याचं साठ वय म्हणजे याचं परफेक्ट काम असेल, याचं पन्नास वय आहे म्हणजे हा चांगला काम करत असेल. तर तुमच्या दृष्टिकोनातून वय आणि एक्सपिरियन्स ह्याच्यामध्ये डॉमिनेट काय करतं केलं जातं?
ॲक्चुअली तसं बघायला गेलं तर हा प्रश्न आणि अ, ही अडचण मला कायमच राहिलेली आहे.
अरे बापरे!
कारण अ, पहिल्यांदा ज्यावेळी माझी फर्स्ट मीटिंग एखाद्या क्लायंट बरोबर होते किंवा एनी how एखाद्या थर्ड पर्सन बद्दल होते बरोबर होते, तर त्यावेळी त्यांचं जो बघण्याचा दृष्टिकोन आहे किंवा जे विजन आहे ते माझ्याबद्दल इतकं इतकी मोठी कामं किंवा या सगळ्या या लेवलचे तुम्ही प्रोजेक्ट्स केलेले आहेत, हा प फर्स्टली त्यांना विश्वासच बसत नाही. ज्यावेळी मी माझे प्रोजेक्ट्स डिस्प्ले करतो किंवा प्रेझेंटेशन देतो त्यावेळी त्यांना तो बिलीव्ह होतो की बाबा हा बाबा खरंच या माणसाने केलेलं आहे. तसं बघायला गेलं तर एज हे फॅक्टर ह्याच्या आड आले नाही पाहिजे.
कारण अ, जर तुम्ही बघायला गेलं तर नॉलेज नसलेली माणसं सुद्धा वयाने वृद्ध होतातच की.
<laughs> राईट,
तसं नाहीये ना की अ, की फक्त नॉलेज असणारी माणसं वृद्ध होतात.
बरोबर.
तर असा फॅक्टर आहे की एज हा खूप मॅटर करतो असं लोकांमध्ये दृष् फर्स्ट इम्प्रेशनला. बट ज्यावेळी त्यांना कामं दिसतात त्यावेळी त्यांना कळून जातं की age it's just a number. तुम्ही किती रिस्क टेकिंग पर्सन आहात, किती रिस्क घेऊन ते काम करू शकता आणि ते कंप्लीट करण्याची कॅपेबिलिटी किती आहे याच्यावर डिपेंड राहतं सगळं.
आता रिस्कवरून तुम्ही म्हटलं की रिस्क किती घेतली पाहिजे, मग या रिस्कमध्ये तुम्ही एक प्रोजेक्ट केला होता, तर त्या प्रोजेक्ट संदर्भात थोडंसं सांगितलं तर बरं होईल मला, की तुम्ही पर्सनली ती रिस्क स्वतःची घेऊन तुम्ही एवढा मोठा प्रोजेक्ट कंप्लीट करून दिला आणि त्या क्लायंटचे थोडेसे मुमेंट्स हे तुम्ही स्वतः अनुभवले होते, तुमच्यासोबत तो क्लायंट फिरत होता, पर्सनली तुमच्यासोबत अटॅचमेंट होती त्यांची, आणि त्या क्लायंटसोबत तुम्ही गेल्यानंतर ना एक घरातलं वातावरण जसं निर्माण होतं त्या संदर्भात झाला आणि तुम्ही त्या क्लायंटला पर-, परिपक्व पूर्ण त्यांचा बंगलो कंप्लीट करून दिला.
हां, ॲक्चुअली आपलं मगाशी जे बोलणं चाललं होतं त्या त्याच्याबद्दल अ, मी सांगेन की जे आमचे फर्स्ट अ, इनिशियल जे क्लायंट होते त्यामध्ये अ, त्यांनी ऑलमोस्ट ॲट अ टाईम दहा आर्किटेक्ट्सना डिझाईन करायला त्यांचं घर दिलं होतं.
हां,
Because त्यांना एक पर्टिक्युलर त्यांचा एक विजन होतं की मला याच टाईपमध्ये, याच कॅटेगरीमध्ये, याच बजेटमध्ये अ, या पर्टिक्युलर टाईपचंच घर हवं आहे.
अरे बापरे,
सो त्यांनी खूप सारे आर्किटेक्ट्स अपॉइंट केले होते. बट अ, त्यांनी ज्या लोकांना अपॉइंट केलं होतं त्यांनी काहीतरी टाईम ऑफ पिरियड मागितला होता की एवढे दिवस लागतील वगैरे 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 वगैरे. आम्ही तीच गोष्ट त्यांना तीन ते चार दिवसामध्ये मी आणि माझे बंधू आम्ही तीन ते चार चार दिवस बसून न झोपता न अ, उठता तिथे आम्ही ते त्याचं प्रेझेंटेशन दिलं. डायरेक्ट त्यांना थ्री डी व्ह्यूज दाखवल्यामुळे ते इम्प्रेस सुद्धा झाले आणि ते काम आम्हाला मिळालं. आणि तेच काम आम्ही कंप्लीट करून त्या कामावर आम्हाला ग्लोबल डिझाईन, ग्लोबल डिझाईन नाही म्हणता येणार, best luxury project of the year त्यावेळेचा, हा अ, आपल्या रिजनमध्ये, महाराष्ट्र रिजनमधला, वेस्टर्न रिजनमधला best luxury project of the year, प्रत्येक रिजन वाईज असतात, तर तो अवॉर्ड मिळाला.
अरे बापरे, हां.
आणि त्या अवॉर्डमुळे त्या क्लायंटला जे अ, जे त्यांचे एक्सप्रेशन्स होते ते अ, माझ्यासाठी एक लाईफ टाईम मेमोरियल झाले ते.
मित्रांनो, म्हणजे एक इन्स्पिरेशन म्हणू शकतो किंवा मोटिवेशन म्हणू शकतो. आज हा माणूस एक ग्लोबल अवॉर्ड विनिंग म्हणजे वेस्ट साईडचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असणारा असा माणूस आहे आणि तरी पण त्यानं जास्त गाजावाजा केला नाही, सोशल मीडियावरती असेल किंवा बाकीच्या प्लॅटफॉर्मवरती असेल. म्हणजे याचा एक्सपिरियन्स आणि यांचा अनुभव सांगून जातो की हे महाराष्ट्रामध्ये काय करू शकतात. तर दादा, ह्या अवॉर्ड्सबद्दल आणि तुम्ही तुमच्या ब-, भावाबद्दल पण सांगितलं, मग ह्याच्या पाठीमागचं मोटिवेशन नक्की काय होतं तुमचं?
मोटिवेशन असं नाही आहे की अ, म- मला फक्त तेच आहे की लाईफमध्ये एक चार ते पाच घरांना रोजगार द्यावा आणि ते तितक्या मोठी मजल मारावी. आपल्या महाराष्ट्राला, पश्चिम महाराष्ट्राला कुठेतरी अ, वेस्टर्न कंट्रीजसारखा एक ॲस्थेटिक मिळावा. आता बरेचसे पॉलिटिशियन सांगतात मध्ये की सिटीजमध्ये अशी अवस्था झालेली आहे की वेल प्लॅन नसल्यामुळे ते वेस्टर्न कंट्रीजमध्ये जे जे वेल प्लॅन सिटीज आहेत आणि आपल्या सिटीजमध्ये जो फरक आहे, तर तो फरक कुठेतरी बदल करण्यामध्ये माझा खारीचा वाटा असावा, एवढंच माझं एक ॲम्बिशन आहे, बस, बाकी काही नाही.
आता जसं की तुम्ही अ, महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध आणि महाराष्ट्रामध्ये एवढे मोठे कामं केलेले आहेत, मग तुमच्याकडून यूथ लोकांनी किंवा यूथ मुलांनी, आता तुमचा ट्वेंटी एट थर्टी एज आहे, मग छोट्या वयातले असेल किंवा मोठ्या लोकांनी काय घेतलं पाहिजे तुमच्याकडून असं तुम्हाला वाटतं?
नाही, मी असं काही घेण्यासारखं, मी असं काही खूप मोठी अचीवमेंट केली असं मला काही वाटत नाही. हा जस्ट माझा माझी सुरुवात आहे आयुष्याची.
बरोबर.
मी कोणाला शिकवण्या इतपत असा इतका मोठा मी अजून मी स्वतःला अजून मी समज समजत नाहीये. हरकत नाही. बघ, म्हणजे ज्यावेळी ती एक अवस्था येईल की बाबा मी दुसऱ्यांना मोटिवेट करू शकतो, त्यावेळी मी ते नक्की सांगेन.
असा लाईफमध्ये कुठला मोमेंट राहिला आहे की बाबा रिग्रेट हा गोष्ट प्रत्येकाच्या लाईफमध्ये असतो, मग आपल्या पण लाईफमध्ये रिग्रेटमुळे कोणती गोष्ट घडली का, किंवा इमोशनल मोमेंट असेल का तुमच्या लाईफमध्ये कुठला की या या क्षेत्रा रिलेटेड की तुम्हाला जास्त डिप्रेस यावं लागलं, त्याच्यानंतर तुम्ही उच्चांक गाठला आणि अशा गोष्टींमध्ये सक्सेस भेटलं काय?
रिग्रेट असं काही नाही आहे. फक्त ज्या गोष्टींच्या किंवा ज्या प्रोजेक्ट्समध्ये आम्ही इन्व्हॉल्व झालो तिथे परिपूर्ण हंड्रेड पर्सेंट द्यायची आमची तयारी होती आणि आहे. आता खूप सारे प्रोजेक्ट करताना अडचणी येतात आणि त्या अडचणीला सामोरं जाण्यासाठी बऱ्याचशा लोकांची मदतही होते. खास करून भाऊ माझ्यासोबत असतो आणि एकत्र येऊन आम्ही त्या सगळ्या गोष्टींना डिफेंड करतो आणि हे करतो.
ओके.
असं काही रिग्रेट नाही आहे आयुष्यात काही.
Thank you so much sir, तुम्ही आलात आणि अमर भोसले शोला व्यक्त झालात त्याबद्दल तुमचं मनस्वी आभार. पण जाता जाता मला असं विचारावंसं वाटेल की तुम्हाला आमच्या ऑडियन्सनं किंवा एखाद्या सामान्य नागरिकाने त्याला घर बांधायचं आहे आणि त्यांना तुम्हाला कॉन्टॅक्ट कसा केला पाहिजे?
आमची वेबसाईट आहे Leo Smith architects dot in आणि इंस्टाग्रामवरती पेज आहे लिओ स्मिथ आर्किटेक्ट्स.
okay. okay.
ते दोन्ही ठिकाणी तुम्हाला आमचे कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेसेस मिळतील. तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि इन्क्वायरी करू शकता.
तर मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये आपण सरांची वेबसाईट आणि लिओ स्मिथची वेबसाईट हे पूर्ण आपण डिस डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहोत. हा पॉडकास्ट कसा वाटला तुम्हाला नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट पॉडकास्टमध्ये असाच उद्योजकासोबत, तोपर्यंत राम राम, जय महाराष्ट्र, धन्यवाद.